नमस्कार, मी यासिन खान, राहणार लवळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आज या ठिकाणी आपण बंदिस्त शेळीपालन आणि फिरस्ती शेळीपालन ह्याच्यामधला एक फरक थोडक्यातमध्ये बघणार आहोत. तर बंदिस्त शेळीपालनामध्ये आपला जो मेंटेनन्स आहे तो खाद्यावरचा खर्च थोडासा जास्त असतो, परंतु आपण जादा क्वांटिटीमध्ये म्हणजे 100, 200, 300, 400 अशा क्वांटिटीमध्ये आपण शेळ्या सांभाळू शकतो. एक व्यक्ती तेवढ्या शेळ्या सांभाळू शकतो, मिळणारं उत्पन्न आपल्याला जास्त मिळतं. त्याच पद्धतीनं आपण जर फिरस्तीमध्ये जर पाहिलं तर आपला चाऱ्यावरचा खर्च हा खूप कमी असतो, म्हणजे नाहीच्या बरोबर असतो, परंतु तिथं खूप मर्यादा आहेत. म्हणजे आपण एक व्यक्ती समजा 10, 20, जास्तीत जास्त 50 शेळ्यापर्यंत एक व्यक्ती सांभाळू शकतो. 50 शेळ्यांच्या पुढे एक माणूस जास्त शेळ्या सांभाळू शकत नाही. फिरस्तीमध्ये असल्यामुळं ऊन, वारा, पाऊस ह्याच्यापासून आपण जनावरांचं संरक्षण करू शकत नाही. समजा चाराला गेलो, पाऊस आला, शेळ्या भिजल्या, आजारी पडल्या समजा, किंवा एखादं शेतामध्ये पिसाळलेलं कुत्रं असेल ते आपल्या शेळ्यांना चावलं, त्याचे धोके आहेत, किंवा हिंस्र प्राणी असेल त्यांच्यापासूनचे धोके आहेत, किंवा मानवनिर्मित जे धोके आहेत, समजा शेतामध्ये फवारणी करतात, तणनाशक फवारतात, काही विषारी पदार्थ असतील इकडं तिकडं पडलेले, प्लास्टिक पडलेलं असेल शेतामध्ये, हे जनावरं खातात, त्याच्यामुळे जनावरांचं आरोग्य बिघडतं आणि त्याच्यामध्ये तोटे जास्त आहेत. बंदिस्त शेळीपालनापेक्षा फिरस्ती शेळीपालनामध्ये हे खूप तोटे जास्त आहेत.
उस्मानाबादी शेळी बंदिस्तमध्ये राहते का?
100% सर बंदिस्त राहते. आपल्याला फक्त थोडे दिवस कष्ट करावे लागतात त्याच्यावरती. एक 4-6 महिने जर आपण काम केलं त्याच्यावरती तर 100% उस्मानाबादी शेळी बंदिस्तमध्ये राहते. हे आपण आपलं आज मूर्तिमंत उदाहरण पाहतोय की 200 शेळ्या आपण ह्या बंदिस्त केलेल्या आहेत, उस्मानाबादी शेळ्या बंदिस्त केलेल्या आहेत.
उस्मानाबादी
तर असं काहीच नाही की बाबा ते लोकांनी फक्त हे केलेलं आहे की तुमच्या डोक्यावरती बिंबवलेलं आहे की उस्मानाबादी शेळी बंदिस्त होत नाही, 100% होते. आपला खेड्यातला मुलगा शहरात जाऊन 10 बाय 10च्या 2 रूममध्ये जर राहू शकत असेल तर आपली शेतामध्ये फिरणारी शेळी आपण जर तिला ओपन स्पेस थोडासा जास्त दिला तर ती 100% बंदिस्त होते. फक्त बंदिस्त ह्याचा अर्थ नाही की आपण तिला दिवसभर दोरीनं बांधून ठेवायची. आपल्या शेडमध्ये ठेवा, परंतु तिला मोकळं फिरण्यासाठी मोकळा स्पेस द्या भरपूर आणि तिला बांधून ठेवू नका, आतमध्ये मोकळी राहू द्या, ती 100% बंदिस्तमध्ये सेट होते.
हे बंदिस्त शेळी पालन परवडत,
100% परवडतं. फिरस्तीपेक्षा बंदिस्त शेळीपालन कधीही फायद्यामध्ये आहे.
शेळी व्यवस्थित राहते.
शेळी 100% व्यवस्थित राहते, आरोग्य व्यवस्थित राहतं. बाहेरचे जे धोके आहेत, हिंस्र प्राणी असेल, पिसाळलेला कुत्रा असेल, फवारलेला असेल किंवा तुमचं प्लॅस्टिक असेल, ह्या जे सर्व तोटे आहेत हे आपण बंदिस्त पालनामध्ये 100% टाळू शकतो. किंवा तुम्ही बाहेर फिरस्तीमध्ये नेलंय, एकमेकाच्या शेळ्या सर्व कळपामध्ये जरतात, एखाद्याच्या शेतकऱ्याच्या शेळ्या आजारी असतील तर त्याच्या आजारी शेळ्यामध्ये आपल्या शेळ्या मिक्स झाल्या की तो आजार आपल्या शेळ्यांना 100% येतो. बंदिस्तमध्ये आपला फार्मा आयसोलेटेड असतो, बायोसिक्युरिटी मेंटेन केलेली असते, कुणाचंही इथं म्हणजे येणं जाणं बाहेरच्या प्राण्यांचं नसतंय, आयसोलेटेड असतो, त्याच्यामुळे आजाराचं प्रमाण खूप कमी राहतं.